सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं ग्रीन प्लॅनेटच्या सेव्ह the mother earth या अभियानामध्ये मी बल्लाळनाथ शिंदे हार्दिक स्वागत करतो. धाराशिव उस्मानाबाद या ठिकाणी ऊसाच्या प्लॉटमध्ये आहेत. भूमिपावर आपलं बेसल डोससोबत रासायनिक खतासोबत मिसळून टाकलेला आहे. त्याचा रिझल्ट काय भेटला? ऊस चाललेला आहे सरांचा, भरपूर ऊस आहे, शेजारी बदबंदुराचा पण ऊस आहे. काय फरक आहे नेमकं या भूमिपावरच्या बॅग वापरल्यामुळं? त्याची आज मुलाखत आपण सरांकडे घेणार आहे. सर, आपला परिचय द्या आपण.
मी रणजित प्रकाश समुद्रे. हां,
पंधरा मार्च दोन हजार चोवीसची लागवड आहे आणि आज बावीस तारीख आहे, बावीस
डिसेंबर.
डिसेंबर नऊ नऊ महिने ऊस झाले,
डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे साधारण नऊ महिने ऊसाला झालेले आहेत आणि ऊसाची तोडा सुरू आहे.
सुरू आहे तो.
रासायनिक खतांसोबत भूमिपावर वापरलं, याचा काय तुम्हाला फरक बसला?
हां, हो. एक एक वितीच्या आकारानं कांडीचा पेरा आहे.
बर,
ऊसाची जाडी पण भरपूर आहे.
हां, जाडी चांगली आहे.
तर इथं
एका ह्याला फुटवा किती आहे?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एका ह्याच्यात आठ ते नऊ फुटवे आहे.
आठ फुटवे, आठ ते नऊ फुटवे आहेत.
हो.
आणि ऊसाची जाडी काय आहे?
ऊसाची जाडी आता बघा की तुम्ही, मुठीत बसतो ऊस, पण
हम्म. आणि दोन्ही पेऱ्यामधलं अंतर
ह्याच्यात सहा सात आठ इंचाचा नऊ इंचाचा फरक आहे.
आठ इंचाचा आहे. बरं, कुठलंही एक कांड्या मला मोजून दाखवा बरं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस.
सर्रास ऊस सत्तावीस अठ्ठावीस कांड्यावर गेलेला आहे ऊस.
सत्तावीस अठ्ठावीस कांड्या ऊस आहे.
हो, पूर्ण ऊस तोड चालू आहे.
हां,
तर ऊसाला ॲव्हरेज आपल्याला पंचावन्न साठ टनाचं नवव्या महिन्यात येत येत आहे, साठ टनापर्यंत.
नऊ महिने.
बरं. शेजारी आपल्या बंधुराचा ऊस आहे, ठीक आहे, तो खोडवा आहे, पण आज त्याच्यामध्ये काय परिस्थिती आपण बघूया थोडं कलरमध्ये.
हो
हा तुमच्या बंधुराचा ऊस आहे, बरोबर आहे.
हो,
कलरमध्ये काय फरक आहे दोन्हीमध्ये सर?
ही जरा ऊस पिवळा पडलेला आहे.
पिवळा पण एक झालंय, इथं मी मध्ये आतमध्ये पण जाऊन पाहिलं बऱ्याच ठिकाणी बरं का, इथल्या ऊसाच्या साईजमध्ये तुम्हाला काय फरक वाटतं बघा बरं.
हां,
साईजमध्ये
साईजमध्ये आहे ना, साईज लहान आहे ऊसाची.
साईज लहान आहे. कुठलाही ऊस घेतला, मध्ये घ्या, बाहेर घ्या, कुठे घ्या, ऊसाची साईज लहान आहे, बरोबर आहे.
हो हो, साईज लहान झाली.
आणि आपल्याकडे कलर जर पाहायला गेलं तर आणखीन आपल्या ऊसाचा कलर हिरवा.